माध्यमात सतत अपडेट होणं हे पत्रकाराचं लक्ष असतं आणि त्याचाच हा वस्तुपाठ आहे की नरेंद्र पाटील प्रिंटमधून डिजिटल माध्यमात यशस्वी काम करतायत. यानंतर महाराष्ट्र टाइम्सचे श्री निलेश पाटील, डिजिटल माध्यमात असलेली स्पर्धा. आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया नाशिक विभागाचे पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रयजी कराळे सर यांचे या ठिकाणी आगमन झालंय. तसंच पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी सर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. आता इलेक्ट्रॉनिक माध्यमात न्यूज 18 लोकमतसाठी श्रीयुत विजयजी वाघमारे या ठिकाणी त्यांचा सन्मान या ठिकाणी स्वीकारतायत. मी माझ्या पत्रकार बांधवांना विनंती करेल की आपण टाळ्या वाजवण्यात कंजूसी करू नका. MH 19 Q 7118 ही गाडी रस्त्यात उभी आहे, ती कृपया ज्यांची असेल त्यांना विनंती आहे की त्यांनी ती बाजूला करायची. धन्यवाद. यानंतर डिजिटल हेल्मेट जनजागृती बाईक रॅली देखील काढणार आहोत. यानंतर माय AI ॲपचं आपण मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत. माजी संपादक डॉक्टर युवराज परदेशी.
पत्रकार दिनाच्या या ठिकाणी सगळ्या पत्रकार बांधवांना मी या ठिकाणी खूप शुभेच्छा देतो. आणि आपल्याला कल्पना आहे की पत्रकार हा चौथा स्तंभ या राज्याचा आणि देशाचा आहे, जो समाजाचे सगळी ज्या समस्या आहेत, समाजाचे ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या मांडण्याचा प्रयत्न करत असतो. प्रशासनाच्या मध्ये काही चुका होत असल्या ते सांगण्याचा प्रयत्न करत असतो, चांगल्या गोष्टी झाल्या असल्या त्याचा माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आज मला या गोष्टीचा खूप अभिमान आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये आज पत्रकार दिनाच्या माध्यमातून जे सगळ्यात काळाची गरज आहे हेल्मेट वापरायची, ते ती सुरुवात जळगाव जिल्ह्यामधून होते आहे. त्यामुळे मी पत्रकार बांधवांचे खूप आभार मानतो. याच्यामुळे समाजामध्ये हा मेसेज जाणार आहे की आपला जीव वाचवायचा असेल तर हेल्मेट वापरणं हे गरजेचं आहे. आणि आजच्या दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो.